हाय हॅलो नमस्कार, मी सोनल तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण अशा ट्रिक्स बघणार आहोत ज्या आपण कधीच विचार केला नसेल. अशा कणकेचा वापर आपल्याला अशा प्रकारे करायचा आहे की याचा असा विचार कोणी करूच शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले बघा, आपली पहिली ट्रिक आहे, आपले जे मिल्टनचे कंटेनर असतात, बॉटल्स असतात, त्या अगदी हाताने धुवायला जमत नाही किंवा त्याच्यात ब्रशही घुसत नाही. तर आपण काय करणार आहोत, त्यामध्ये टाकणार आहोत तांदूळ आणि अगदी एक चम्मच सोडा टाकणार आहोत. थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये त्याला शेक करून घेणार आहोत. बघा, मिल्टनचे झाले आहेत किंवा कुठलेही प्लास्टिक बॉटल्स झाल्या त्या आपल्याकडून अगदी स्वच्छ धुतल्या जात नाही आणि यामध्ये आपण चहा, कॉफी किंवा गरम पाणी असं ठेवतो, त्यामुळे त्याला आतल्या साईडनी ना चिकटपणा येतो पाणी असल्यामुळे. तर बघा, स्टीलला चिकटपणा येतो आणि तेच काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अगदी त्याला स्वच्छ आतमधून धुवून घ्यायचं आहे. दुसरी ट्रिक आहे, जर आपल्याला हात न भरवता पीठ काढायचं असेल कुठल्याही प्रकारचं, तर ही अगदी सोपी ट्रिक आहे. सगळ्यांच्या घरी या प्रकारचं विस्कर असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये या प्रकारे असं घालायचं आहे, गोल गोल फिरवायचं आहे आणि अगदी हात न लावता आपल्याला पीठ काढता येतं. तिसरी ट्रिक आहे, अगदी एक चम्मच किंवा 2 चम्मच आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि आपल्या घरात आंघोळीचं साबण कुठलाही असो तो आपल्याला साबण घ्यायचा आहे आणि साबणेला किसणीच्या साहाय्याने अगदी बारीक किसून घ्यायचं आहे आणि त्याला अगदी हाताने थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जे स्क्रबर असेल, घसणी असेल तारेची किंवा स्क्रबर असेल, त्याने आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि त्यानंतर आपल्याला जर्मरचे जे भांडे असतात, जर्मरचे भांडे जे असतात ते सहजासहजी निघत नाही, त्यांना चिकटपणा जर गेला तर तो निघत नाही. आपल्याला काळा साबण असतो त्याने घासावे लागतात, परंतु बघा आपल्याकडे प्रत्येकाकडे काळा साबण अवेलेबल नसतो, त्याच्याऐवजी आपण याला वापरू शकतो. बघा, या ठिकाणी मी घसणीने अगदी हलक्या हाताने त्याला घसून घेणार आहे. अगदी स्वच्छ ते निघतं जसं की नवं. आणि ज्यावर ते घासणीचे डाग असतात तेही यामुळे लागत नाही. बघा, या प्रकारे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. ठीक आहे, घसून घ्या आणि त्यानंतर मी तुम्हाला एकच मिनिटात धुवून दाखवते, अगदी नव्यासारखं ते धुतलं जातं. आणि त्यानंतर हाताने अगदी हात मारून घ्यायचा आहे, अगदी ते पूर्ण काळवटपणा जो असतो तो निघून जातो. मी धुतल्यानंतर दाखवते. बघा, अगदी स्वच्छ आणि नव्यासारखं हे धुतलेलं गेलं आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा कमेंट जरूर.